नमस्कार, मी जयंत पाटील, संचालक, Finesse Overseas Education, Kolhapur. परदेशातील शिक्षण आणि करिअरच्या संधी या विषयावरील या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. कालची आपली अक्षदाबरोबरची बातचीत चालूच राहील, कारण आपल्याला बऱ्याच काही गोष्टी अजून तिच्याकडनं समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे शेवटचा एक प्रश्न मला विचारायचा आहे अक्षदाला. मध्यंतरी थोडे जॉबचे पण इश्यूज झाले, डिप्लोमॅटिक इश्यूज पण निर्माण झाले. कशी आहे आता कॅनडाची स्थिती? म्हणजे नव्या विद्यार्थ्यांसाठी जॉब्स वगैरे थोडे कमी झालेत, आहेत तसेच का वाढलेत, काय झालंय?
जर जॉबची म्हणेन तर मी खरं सांगेन की आता जॉब कमी झालेत. असं नाही की वॅकन्सी जास्त नाहीत, पण तिथले गव्हर्नमेंट खूप रूल्स चेंज करते. पहिली गोष्ट म्हणजे मी जेव्हा गेलेले, आपण स्टडीनंतर एक वर्क परमिट मिळतं की पी जी डब्ल्यू पी, आत्ता त्यांनी ते कॅन्सल केलं आहे. जे फक्त जे मास्टर्स करतील किंवा ज्यांचा नर्सिंग किंवा ह्याच्या रिलेटेड कोर्स असेल त्यांनाच ते पी जी डब्ल्यू पी मिळेल. बाकीचे जे नॉ आता माझा एक वर्षाचा कोर्स होता तेव्हा एक वर्षाच्या कोर्सला एक वर्षाचा पी जी डब्ल्यू पी आणि जर दोन वर्षाचा कोर्स असेल तर तीन वर्षाचा पी जी डब्ल्यू पी मिळतो.
किती काळाचा मिळतो पी जी डब्ल्यू?
सो आता जर ज्यां जे मास्टर्स करतील ते ऑब्वियसली दोन वर्षाचा असेल, सो त्यांना तीन वर्षाचा मिळेल. पण ज्यांना आता जसं मी केलेला की एक वर्षाचा कोर्स करायचा किंवा मास्टर्स जरी सोडलं, माझ्या कलिनरीच्या दोन वर्षाचे खूप कोर्स आहेत जे चांगले आहेत पण ते मास्टर्स नाही आहेत, पण मग त्यांना पी जी डब्ल्यू पी मिळणारच नाही आता. सो आपण एवढं सगळं मेहनत करून ह्याच्यासाठी जातो की ठीक आहे आपल्याला तिथं शिकायचं असतं, पण त्याच्यानंतर एक जॉबच्या आशेनं पण आपण जातो. सो त्याच्यासाठी माझं असं म्हण असं नाही की जॉब मिळणार नाहीत, पण हां एकतर आपल्याकडे तेवढं प्रॉपर स्किल पाहिजे, बॅक म्हणजे इंडियाचा एक्सपिरियन्स पाहिजे, जर तो असेल तर जॉब मिळू शकतील. किंवा दुसरं म्हणजे मी आता ज्या प्रोव्हिन्समध्ये राहते ओंटॅरिओ, तिथं खूप आता स्टुडंट्स येतात स्टडीसाठी किंवा ह्याच्यासाठी. मग मी असं सजेस्ट करेन जर कॅनडातच जायचं असेल तर तुम्ही दुसरे प्रोव्हिन्ससुद्धा चेक करू शकता, जिथं कॉलेजेस वगैरे आहेत, सो तिथं जॉबच्या जराशा हे वाढतील, जेणेकरून तुम्हाला नंतर हेल्प होईल.
बरं. अक्षदा, अनेक ठिकाणी मी म्हणजे हे रेडिओवर पण बोलतोय, अनेक ठिकाणी व्याख्यानं देत असतोय की विद्यार्थ्यांनी परदेशी जावं किंवा त्यांनी जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थी परदेशात जावेत असा मी प्रयत्न करतोय. पण मला या क्षणी असा प्रश्न पडतो, तू तू ऑलरेडी जाऊन तिथं काम करत आहेस, इथलं सगळं तुझं फॅमिली जो कनेक्शन होतं, म्हणजे घरी राहत होतीस तू, ते घर, भारतातलं तुझं सोशल सर्कल, हे सगळं सोडून तू लांब गेलीस, केवढा स्ट्रगल झाला तुझा. तर काय सांगणं आहे तुझं आता या नव्या मुलांना की त्यांनी जावं का परदेशी का नको?
माझ्या मताप्रमाणे त्यांनी हंड्रेड पर्सेंट जावं, कारण का तो एक वेगळा एक्सपिरियन्स असतो. सो ऑफकोर्स मी पण माझी फॅमिली मिस करते तिथं, दरवेळी फेस्टिवल जेव्हा येतात ते सगळं मिस करते. पण हो, तिथला एक्सपिरियन्स हा वेगळा असतो, तो ह्या सगळ्याशी कम्पेअर नाही करू शकत. आणि जर आपण ठरवलं तर आपण तिथं पण फेस्टिवल सेलिब्रेट करू शकतो. आपले रिलेटिव्ज नसतील पण तिथं आपले फ्रेंड्स बनतात नवीन, तिथला पूर्ण एक्सपिरियन्सच वेगळा असतो. नवीन सिटीत त्यांचं म्हणजे इंडिया सोडून बाहेरचे लाईफस्टाईल कसे आहे ते आपल्याला बघता येतं आणि ॲट the end आपण तिथं हे कम्फर्टेबल होऊनच जातो. सो माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाला जर ती संधी मिळत असेल तर ट्राय करावं.
नाही, पण हा स्ट्रगल घ्यावा का अंगावर? At what cost?
जरी तुम्ही इंडियात राहिला तरी असं नाही की स्ट्रगल नसणार आहे, तुमचा जॉब असणार, हां थोडंफार एक कम्फर्ट झोन असेल घरी राहताय किंवा एक थोडाफार तुम्हाला काहीतरी तुमचे फ्रेंड्स वगैरे असतील, सो तुम्हाला हां ठीक आहे माझे फ्रेंड्स आहेत किंवा माझी फॅमिली आहे सो मी इथंच जॉब करते हे असेल, पण तिथली पूर्ण लाईफच वेगळी आहे, ती तुम्ही बघू शकताय ना त्याच्यामुळं. आणि मेन म्हणजे आपण दुसऱ्या देशात ह्याच्यासाठी जातो की एक तर जॉब ऑपॉर्च्युनिटी आणि अर्निंगसाठी. सो तिथं आपल्याला जॉब ऑपॉर्च्युनिटी तेवढ्या आहेत कारण का तिथं गरज असते लोकांची जास्त म्हणून. आणि दुसरी गोष्ट अर्निंग, तर इथं जे आपल्याला सॅलरी असते त्याच्यापेक्षा आठ ते दहा पटीनं जास्त जर तिथं मिळत असेल तर तेवढा आपला कम्फर्ट झोन सोडायला काहीच हरकत नाही आहे.